लोकमान्य टिळक आणि नेताजी सुभाषचंद्र बोस पुतळा परिसरातील सुशोभीकरण करण्यात यावं अशी मागणी सीए सुशील बंदपट्टे यांनी केली आहे.
सोलापूर शहराच्या बाजारपेठेतील मुख्य चौकात लोकमान्य टिळकांचा पुतळा आहे. हा पुतळा टिळकांचा संघर्ष आणि त्यांचं कार्य तमाम जनतेच्या स्मरणात राहावं यासाठीच बसवण्यात आला आहे. परंतु सद्य परिस्थितीत या पुतळ्याची दुर्दशा झाली असून पुतळ्याभोवतीचा परिसर सुद्धा खराब झालेला आहे. पुतळा उभा करण्यासाठी जो संघर्ष झाला होता त्या संघर्षाची साक्ष देणारी कोनशिला तिथं लावण्यात आली होती, पण नंतर सुशोभीकरण करत असताना ती जुनी कोनशिला गायब करण्यात आली आहे. त्या जागी नवीन कोनशिला बसवण्यात आली आहे. तसंच नेताजी सुभाषचंद्र बोस उद्यानाची अवस्था देखील अतिशय बिकट झाली असून या उद्यानाचं जबाबदारीपूर्वक सुशोभीकरण करण्यात यावं अशा आशयाचं निवेदन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी तथा सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सीए सुशील बंदपट्टे यांनी महापालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे यांना दिलं.
की बाबा या महापुरुषांचे जे पुतळे, जसं की टिळक चौक आहे, सुभाषचंद्र बोस पुतळा आहे किंवा गांधींचा पुतळा आहे, परवा तिथे ॲक्सिडेंट झाला, गाडी धडकली आणि त्याचाही परिसर बिघडलेला आहे. तर अत्यंत दुर्दशा झालेल्या या महापुरुषांच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण व्यवस्थित व्हावं आणि ते व्यवस्थित मेंटेन करून आपण ज्या कारणासाठी हे तयार केलेले आहेत की बाबा लोकांच्या स्मरणार्थ त्यांचं कार्य लावं, जनतेच्या स्मरणार्थ त्या महापुरुषांचं कार्य राहावं आणि त्यापासून एक आदर्श घेऊन एक आदर्शवादी जनता तयार व्हावं आणि तसं कार्य देखील त्यांच्या हातनं व्हावं, म्हणून हे आपण महापुरुषांचे पुतळे उद्यान आपण स्थापन करतो. तर त्याकडे अत्यंत दुर्लक्ष झालेलं असल्यामुळे आम्ही निवेदन दिलेलं आहे.